शास्त्री चौक येथे जय मातादी युनियन गजानन महाराज भक्त परिवारातर्फे भव्य महाप्रसादाचे आयोजन. श्री संत गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त जय मातादी ऑटो युनियन तसेच श्री संत गजानन महाराज भक्त परिवारातर्फे भव्य अशा महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. शास्त्री चौक Dhamangaon शहरातील हे एक हृदयस्थान असून या ठिकाणी श्री संत गजानन महाराज यांच्या मंदिराचे निर्माण जय मातादी ऑटो युनियन तसेच श्री संत गजानन महाराज भक्तांकडून करण्यात आले आहे. शेगावमध्ये होत असलेल्या स्वच्छताप्रमाणे शास्त्री चौकात सुद्धा स्वच्छतेसाठी मंदिर परिसर शहरात ओळखल्या जाते. या ठिकाणी थंड पाण्याचे वॉटर कूलर लावण्यात आले आहे. हजारो प्रवासी, विद्यार्थी व नागरिक यांचे तहान भागवण्याचे काम श्री संत गजानन महाराज भक्तांकडून 12ही महिने केल्या जाते. दर गुरुवारला या ठिकाणी महाप्रसादाचे आयोजन केले जाते. आरतीनंतर हजारो भाविक महाप्रसादाचा लाभ घेतात. प्रगट दिनानिमित्त सुद्धा भव्य अशा महाप्रसादाचे आयोजन शुक्रवार रोजी करण्यात आले होते. परिसरातीलच नव्हे तर गावातील व बाहेर गावातील हजारो संख्येत भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. शिस्तबद्ध पद्धतीने महिला, पुरुष, लहान मोठे सर्वांना जय मातादी ऑटो युनियन व गजानन महाराज भक्त परिवारातर्फे श्रींचा महाप्रसाद देण्यात आला. सुंदर अशा आयोजनाचे भक्तांकडून आयोजकांचे सर्वत्र कौतुक होत आहे. Vidharbha Today News साठी संतोष वाघमारे, Dhamangaon रेल्वे.